नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज तालुका जिल्हा छत्रपती संभाजी आमचे मित्र माननीय पोपट भाऊ राकडे साहेब या गावाच्या आलेलो आहे. आम्ही त्याचे मित्र वर्षापासून होतो. राकडे साहेबांना अतिशय आपुलकी जिव्हाळ्याचा संबंध आणि राकडे जेव्हा भागात आलो तेव्हा तेव्हा आम्हाला भेटून त्यांचे आपण विचारपूस करतात. म्हणून आज योग आला की राकडे साहेब ह्या शेतामध्ये बारी देण्याचं काम चालू आहे, पाणी देणं चालू आहे आणि त्यात यायला भेटलं. मित्रांनो, खरंच मेहनत ही एक अशी एक आहे, त्यातून जीवनाचं सार्थक होऊ शकतं. राकडे साहेबांना बनवून स्वतः करून दाखवलं. स्वतः एक नागरिक या वाकद असताना मी एक शेतकरी ते आहे, त्यांच्या कष्टातून मेहनत हा गहू त्यांनी उभा केलेला आहे. घर परिवाराला घेऊन आपले रूढी परंपरा जे नियम आहे त्या सगळ्याला पाळून मानून आले साहेब स्वतः हा व्यवसाय चांगल्या प्रकारचं त्यांच्यामध्ये कार्यकर्ता आहे. सर्वांशी जुळून घेणं आणि मान सन्मान देणं त्यांच्याकडून शिकायला पाहिजे अशी त्यांची खात्री. तर त्यांच्या या शेतामध्ये चांगल्या प्रकारचं उत्साहाचं वातावरण निर्मित करलं आणि त्यांनी त्यांच्याकडे जे गुण आहे ते बोलून त्यांनी दाखवले. संसारामध्ये मेहनत केल्याशिवाय शकत नाही, रात्रीतून कोणी होऊ शकत नाही आणि कुठल्या प्रकारचं कुठल्या भरोसा न ठेवता शंभर टक्के करायचं. सामाजिक आणि जे लोक आहेत त्यांच्याकडून आपण शिक्षण करायचं आणि चांगल्या प्रकारे करायचं, आपला परिवार आपले आणि संस्था हा एकत्र घेऊन चालायचा. ज्या रूढी परंपरा आपण जपल्या, आपण चांगले आहात आणि कायमस्वरूपीच फक्त प्रसंगी काही काही टायम निर्णय घ्यावा लागतो, निर्णय घ्यायचे चांगल्या प्रकारचं सगळ्यात मिळून सुख दुःख शेअर करा आणि चांगले कार्य आणि या दोन्ही गोष्टीला बळ द्यायचं. मी शंकरराव असंच आपण जय हिंद, जय.
नमस्कार. माननीय श्री ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे साहेब आमच्या वेदीवरून आमच्या शेताला त्यांनी भेट दिली, त्याबद्दल वानखेडे साहेबांचे खूप खूप धन्यवाद. मी आभार व्यक्त करतो. त्यांच्या गाव शेताला भेट दिली. जेव्हाही चर्चा होती परिसरात ते फोन करतात, आपुलकीच्या भावनेने चर्चा करतात, त्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद.
आता एक दिवसाची शेती आहे
हे काय पीक होऊन जवळपास पन्नास दिवस झाले गव्हाला
आणि आता किती दिवसात येईल हे?
की जवळपास दोन पाणी दिले शेती कोणी
आता काय करता तुम्ही इथं?
आता पाण्यात चालू आहे गव्हाला.
आणि अ, आता हे
हे ते तीस एक क्षेत्र आहे. त्या शेतात आता पाणी देऊन झाले जवळपास, आणखी एकर आहे, त्याला पाण्याचं बाकी आहे.
हं.
आज पाणी देण्याचं काम.